Hi friends, S P K Academy मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालके ह्या यांच्याविषयी ज्या महत्त्वपूर्ण अशा योजना आहेत त्या योजनेवर आधारित आपण प्रश्न पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, जे आपले अंगणवाडी पर्यवेक्षकाची जो सिलेबस आहे या सिलेबसनुसार आणि तसेच टी सी एस पॅटर्ननुसार ह्या ठिकाणी मी पंचवीस प्रश्न तयार केलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. कुटुंब कल्याण कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट कोणते होते? तर लोकसंख्या स्थिर करणे व त्याद्वारे जनतेचे आरोग्यमान सुधारणे हे कुटुंब कल्याण कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट होते. मित्रांनो, योजना व योजनेचे उद्दिष्ट ह्यावर आपल्याला हमखास प्रश्न विचारले जाणार आहेत, त्यामुळे असे प्रश्न तोंडपाठ करून ठेवा. भारतातील पहिले बर्थ कंट्रोल हॉस्पिटल कुठे सुरू करण्यात आले? तर मुंबई ह्या ठिकाणी एकोणीसशे पंचवीस साली हे सुरू करण्यात आले होते. एल पी एस म्हणजे काय होय? तर low performing states. H P S म्हणजे काय होय? High performing states. संयुक्त राष्ट्रसंघाने मानवी हक्काची सनद कधी तयार केली? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संयुक्त राष्ट्रसंघाने मानवी हक्काची सनद तयार केली. महाराष्ट्राचे पहिले महिला धोरण कधी सुरू करण्यात आले? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली हे महिला धोरण सुरू करण्यात आले आणि शरदचंद्र पवार यां यांच्या कारकिर्दीमध्ये ते सुरू करण्यात आले. मध्यान्ह आहार योजना कधी सुरू करण्यात आली? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी ही योजना सुरू करण्यात आली आणि मित्रांनो, ही योजना केंद्र शासनाने सुरू केली होती. सॅच अंतर्गत कोणत्या वयोगटांच्या मुलींचा समावेश होतो? तर सॅच अंतर्गत अकरा ते चौदा वर्ष वयोगटातील ज्या शाळाबाह्य मुली आहेत त्यांचा समावेश होतो. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मुलांनो की ह्या ठिकाणी आपल्याला विचारलं जाऊ शकतं की कोणत्या वयांच्या मुलीचा समावेश होतो किंवा कोणता वयोगट आहे, तर तो आहे अकरा ते चौदा. आणि लक्षात घ्या, त्या मुली कोणत्या आहेत? शाळाबाह्य मुली. वंचित, निराधार, अनाथ, दुर्लक्षित बालकांची काळजी घेण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? तर मिशन वात्सल्य. वर्षातून किती फॉलिक गोळ्या किशोरवयीन मुलीने खाणे अपेक्षित आहे? तर पन्नास गोळ्या ह्या किशोरवयीन मुलीने खाणे अपेक्षित आहे. सबला म्हणजे काय? त्या ठिकाणी सबलाचा लॉंग फॉर्म विचारला आहे. Sabla means Rajiv Gandhi scheme for empowerment of adolescent girls means Sabla. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व अभियानांतर्गत कोणत्या तारखेला प्रत्येक महिन्यात महिलांची तपासणी केली जाते? तर प्रत्येक महिन्याच्या नऊ तारखेला काय केली जाते? महिलांची तपासणी केली जाते. माझी कन्या भाग्यश्री योजना कधी चालू झाली? तर एक एप्रिल दोन हजार सोळापासून माझी कन्या भाग्यश्री योजना चालू झाली. बेबी केअर किट अंतर्गत किती रुपयांचे साहित्य दिले जाते? तर दोन हजार रुपयांचे साहित्य हे बेबी केअर किट अंतर्गत दिले जाते. राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य व पोषण मिशनचा उद्देश काय आहे? तर राज्यातील कुपोषित बालकांचे प्रमाण कमी करणे. पहा, कुपोषित बालकांचे प्रमाण कमी करण्यासाठी कोणती योजना राबवण्यात आली होती? राजमाता जिजाऊ माता बाल आरोग्य व पोषण मिशन. जागतिक बालिका दिवस कधी साजरा केला जातो? तर अकरा अकरा ऑक्टोबर रोजी जागतिक बालिका दिवस साजरा केला जातो.
राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? चोवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय बालिका दिवस साजरा केला जातो. पहा, दोन्ही बालिका दिवस आहे, एक आहे जागतिक अकरा ऑक्टोबर आणि राष्ट्रीय आहे चोवीस जानेवारी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधी सुरू करण्यात आली? तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम कोणत्या विभागामार्फत राबवला जातो? तर जो राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम आहे तो आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत राबवला जातो. मिशन शक्ती अंतर्गत संबळ या उपाययोजनेत कशाचा समावेश होतो? पहा, मिशन शक्ती अंतर्गत एकूण दोन योजना आहेत, त्यातली एक आहे संबळ. तर त्या योजनेअंतर्गत महिला व सुरक्षा, महिलांची सुरक्षा व संरक्षण या उपायांचा समावेश होतो. नोकरी करणाऱ्या महिलांसाठीचे किती वसतिगृह राज्यात कार्यरत आहेत? तर चौऱ्याहत्तर असे वसतिगृह आपल्या राज्यात कार्यरत आहेत. आणि मित्रांनो, ह्या वसतिगृहामध्ये आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पाच हजार चारशे त्र्याऐंशी महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. उज्ज्वला गृहाचे कार्य कोणते, असाही प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी कोणत्या योजनेचं कोणतं कार्य आहे? तर जी उज्ज्वला गृह योजना आहे याचं पहिलं कार्य आहे की महिला व मुलांची तस्करी रोखायचे. ज्या पीडित महिला आहेत या पीडित महिलांना सुटकेसाठी व समाजामध्ये त्यांना पुन्हा सामावून घेणे व त्यांचे पुनर्वसन करणे. पहा, पीडित महिलांची सुटका करायची, पुन्हा त्यांना समाजामध्ये समाविष्ट करून घ्यायचे आणि त्यानंतर काय करायचं, त्यांचे पुनर्वसन करायचे. राज्यात किती स्वाधारगृह कार्यरत आहेत? तर राज्यात एकूण बारा स्वाधारगृह कार्यरत आहेत. अनुरक्षणगृह कोणासाठी चालवले जातात? पहा, अशाही पद्धतीचे प्रश्न टी सी एसने विचारलेले आहेत. अनुरक्षणगृह कोणासाठी चालवले जाते? तर पहा, अठरा वर्ष पूर्ण झालेल्या ज्या बालकांचे शिक्षण प्रशिक्षण अपुरे राहते किंवा ज्या बालकांना अन्न वस्त्र निवाऱ्याची गरज आहे, तसेच ज्या बालकांचे पुनर्वसन झालेले नाही अशा बालकांसाठी अनुरक्षणगृह योजना राबवली जाते. राष्ट्रीय पाळणाघर योजनेमध्ये आर्थिक वाट्याचं विभाजन कसं केलेलं आहे पहा, असेही प्रश्न विचारले जातात परीक्षेला. तर ह्यामध्ये केंद्राचा वाटा आहे साठ टक्के राष्ट्रीय पाळणाघर योजनेमध्ये, स्थानिक प्राधिकरणाचा वाटा आहे तीस टक्के आणि संस्थांच्या अनुदानाचा वाटा आहे दहा टक्के. अशा पद्धतीने राष्ट्रीय पाळणा पाळणाघर योजनेमध्ये विभाजन करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.